गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर बघा, आज सकाळी खूप लवकर उठली आहे मी. कमीत कमी 5:30 वाजता उठले मी, कारण की आज संभवला जायचं होतं शाळेत. त्याच्या 8 ते 5:30 शाळा, म्हणजे 5:30ला, 5:30 वाजतात घरी येईपर्यंत. तर त्याला आत्ता सोडून आले, चपाती भाजी केली. हे बघा, वांगं भरीत केलं, तो खाऊन गेला, घेऊन गेला. आता हे आमच्या दोघींसाठी. हे बघा, वांगं भरीत आणि चपात्या केल्या. चपात्या ह्या अशा ठेवल्यात मी, म्हणजे टोपल्यात आहेत, पण कशी पाल वगैरे जाते म्हणून मी अशी झाकून ठेवते बरं का. हे बघा, चपात्या पण करून ठेवल्यात, पण ते पाल वगैरे जाईल म्हणून मला भीती वाटते, म्हणून मी व्यवस्थित झाकून ठेवते कापड वगैरे ठेवून. आणि आता पिल्लूला पाणी ठेवलं आहे. माझी आंघोळ झाली, माझी झाली, संभावची झाली, पिल्लूची फक्त आंघोळ झाली. किचन वगैरे सगळं आवरून झालं आहे माझं. बघा, भांडी बिंडी सगळी झाली आवरून. आता चहा आहे, चहा म्हणजे काळा चहा आहे. तर संभव घेऊन गेला चहा. काळा चहा काय करून ठेवला तरी काय नसतं, तो काय खराब होत नाही. मग आत्ता ते गरम करते चहा पिल्लू आणि मी घेते. झाडू वगैरे मारलं, झाडू सकाळीच मारलेला, पण आता एक रूमचं पिल्लू झोपली होती म्हणून एक रूमचं झाडू मारायचं आहे. तर बघा आजची रुटीन. परत अजून ते पीठ दळून आणलं आहे, ते भरून ठेवायचं आहे गव्हाचं, चणा डाळ भाजायची आहे. आणि ही कसली फुलं आहेत तुम्ही नक्की सांगा. ही फुलं कसली आहेत सांगा, इथं काहीतरी पडलं आहे. फुलं कशाची आहेत सांगा. पण ह्या फुलांची भाजी एवढी छान होते ना. ही फुलं काय करायची, स्वच्छ धुवायची आणि स्वच्छ धुतल्यानंतर अशी शिजवून घ्यायची, उकळून घ्यायची. त्यांना शिजवली फुलं की त्या फुलाला असं घट्ट पिळून घ्यायची. <clears throat> कांदे टाकायचे, आपल्याला किती कांदे पाहिजे ते, जेवढे कांदे टाकाल तेवढे चांगले. कांदे टाकायचे थोडंसं, म्हणजे त्यांना समजत असेल तर जवळा माहिती आहे ना, तो असतो म्हणजे कोलिम सुकट बारीक असते ती, झिंगे म्हणून बारीक, एकदम बारीक असतात ते. तर हे बघा, अशा अशा प्रकारचे तुम्हाला दाखवते, अशा प्रकारचे झिंगे असतात बघा, एकदम बारीक बारीक बघू शकता. ते ह्याच्यात टाकले तरी खूप छान होते. किंवा आपली जर शाकाहारी करायची आपल्याला तरी कांदे टाकायचे आणि ती भाजी पिळून घ्यायची चांगली आणि त्याला थोडीशी चटणी, मीठ, हळद वगैरे असे लावून चांगले एकत्र करायचं. मस्त आपण भात कसा फ्राय करतो, उरलेला भात, तसंच ते करायचं. खूप छान अशी भाजी लागते, तुम्ही करून बघा. मला आवडली, मला लय आवडते भाजी. म्हणून मी येते वेळी संभवला शाळेत सोडा गेले ना, तिथे शेवग्या आहे, ते शेवग्याची फांद अशी पूर्ण खाली आलेली आणि खूप फुलं अजून जर एवढ्या ह्याच्यावरची फुलं होती त्याच फांदीला फुलं आहेत. पण मी खाली नाही, कारण ती वायर आहे अडकले, त्यामुळे भीती वाटते. वायर पण आहे, लाईट चालू आहे आणि प्लस ओला झाड आहे म्हणून भीती वाटायला लागली मला. तर बघू शकता ही भाजी किती छान वाटते. कशाची भाजी आहे तर नक्कीच मला कमेंट्स करून सांगा.
आणि तुम्हाला पण आवडते का भाजी? सगळ्या ह्याच्यावर चांगली, डोळ्यासाठी वगैरे आपल्या सगळ्या आरोग्यासाठी ही भाजी खूप चांगली असते. शेवग्याची पानाची, शेवग्याच्या फुलांची भाजी खूप छान असते. तर आम्हाला तर खूप आवडते. आणि ही शेवग्याची फुलं जर तुम्ही स्वच्छ धुवून जर आपण ती डाळ करतो तिखट डाळ, त्या तिखट डाळीमध्ये टाकली तरी खूप छान लागते. तुम्ही करून बघा ट्राय नक्कीच. आणि मला तेवढा तर काही वेळ नाही, मी आत्ता करणार नाही आहे, संध्याकाळी जमलं तर संध्याकाळी त्याची भाजी करणार आहे. तर दाखवेन बनवल्यावर कशी भाजी होते ती. कारण की आज काही सुकट टाकू शकत नाही, आज आहे सोमवार, तर मी अशीच साध्या पद्धतीनेच भाजी करणार आहे. पण साध्या पद्धतीने पण भाजी खूप छान लागते बरं का. तर तुम्ही सांगा, तुम्ही खाता का शेवग्याच्या पानांची, शेवग्याच्या फुलांची भाजी? शेवग्या तर खातोच आपण, पण शेवग्याच्या पानाची आणि शेवग्याच्या फुलांची भाजी खूप छान अशी असते प्रकार. कुणाकुणाला माहिती असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. बाय.